नमस्कार, तर कशा आहात तुम्ही सगळे? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझं जे देवघर आहे ते कसं आहे ते शेअर करणार आहे. तर पहिले इथे मी आता देवपूजा करून घेते. देवांना छान असं पितांबरीने घासून घेतलेलं आहे. तर देव किती छान असे चमकतात आणि आता कुंकू लावून घेते. तर माझी ही जी गणपतीची मूर्ती आहे ना ती तुम्हा लोकांना खूप आवडली. तर ही मी खूप विचार करून घेतलेली आहे, कारण बरीच मोठी आहे आणि खूप सुंदर दिसते. खूप छान असं नक्षी त्याच्यावरती बनवलेली आहे. आणि ह्याला जे स्टँड दिलेलं आहे ना गणपतीच्या मूर्तीला, तसंच माझ्या लक्ष्मीच्या मूर्तीला देखील स्टँड आहे. तर मी हा पूर्ण विचार करून घेतला होता. तर मी इथे जेव्हा विठ्ठल आणि रुक्मिणी घेत होते ना तेव्हा देखील मी तसं स्टँड बघत होते, पण मला भेटत नव्हता. आणि इथे विठ्ठल आणि रुक्मिणी देखील मी इथे सेपरेटच म्हणजे घेतलेलं आहे, तसं एकत्र असलेलं असं घेतलेलं नाही आहे. आणि मी जसं सांगितलं तुम्हाला अन्नपूर्णाचं माझ्याकडे कॉईन होता चांदीचा, तर मी आत्ताच नवीन ही मूर्ती घेतलेली आहे. तर जसं की मी ठरवलं होतं की आज तुमच्यासोबत माझं जे देवघर आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार होते. तर इथे मी आसन देखील बदललेलं आहे आणि हे जे आसन आहेत ना असे डार्क कलरचे जे आसन आहेत ना त्याच्यावरती इतक्या सुंदर दिसतात मूर्त्या. तर मी दरवेळेस काही ना काहीतरी बदलत असते, म्हणजे कधीतरी मी ब्लाऊज पीस आपले जे डार्क कलरचे असतात ना ते देखील खूप सुंदर दिसतात. तर इथे झाडाला देखील खूप छान फुलं आले होते आणि हे झाड तुम्हाला माहिती आहे की मी आयकियामधून घेऊन आले होते, काहीतरी मला 150 रुपयाला भेटलेलं आहे. तर ही जी पिवळी फुलं आहेत ना त्याच्याने मंदिर खूप छान आणि सुंदर उठून दिसतं. आणि सोबतच मी इथे गुलाबाच्या फुलांनी देखील मंदिर सजवलेलं आहे. आणि आज मी तुमच्यासोबत टूर करणार होते म्हणून म्हटलं आज आपण समईला देखील टी लाईट कॅन्डल्स लावून घ्यावे. तर समई देखील खूप सुंदर अशी दिसतीये. तर इथे मी आता देवपूजा करून घेतलेली आहे आणि मला देवघर दाखवायचं होतं म्हणून मी सगळं खूप लवकर आवरलं होतं. तर हे जे दोन दिवे आहेत त्याबद्दल देखील तुम्ही मला लोकं विचारता, तर हे देखील खूप छान आणि खूप सुंदर दिसतात मंदिरात. तर हे जे दोन दिवे आहेत ना त्याला वरती होल दिलेला आहे. तर मी इथे कमांड हुक्स वापरलेले आहेत, काही कुठे ड्रिलिंग नाही करू शकत जास्त, तरी पण बऱ्याच ठिकाणी ड्रिलिंग झालेलं आहे. तर मी थोडंसं अवॉइड करते ड्रिलिंग वगैरे करायचं. तर आता हे जे स्टिक करायचे जे कमांड हुक्स भेटतात ना त्याच्याने आपण काही व्यवस्थित लावू शकतो. तर हे बघा, हे दिवे पितांबरीने घासल्यावरती एवढे छान सुंदर दिसतात.
तर ब्रासच्या ह्या काही गोष्टी आहेत ना ज्या मी हँग केलेल्या आहेत किंवा माझ्याकडे जे डेकोरेशनसाठी यूज करते ते मी 15-20 दिवसातून एकदा घासून घेते, तेव्हाच ते छान असे सुंदर चमकतात. तर आता धूप लावून घेते आणि त्यानंतर मी माझं जे देवघर आहे ते तुमच्यासोबत शेअर करते आणि I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ नक्की आवडेल. आणि यासोबतच मी माझं इंस्टाग्रामचं जे हँडल आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की या व्हिडिओच्या खाली शेअर करेन, तर प्लीज मला इंस्टाग्रामवरती देखील फॉलो करायला विसरू नका.
तर इथे मी आज एक प्लांट ठेवलेलं आहे जे तिथे नसतं, म्हणजे आज म्हटलं तुमच्यासोबत टूर शेअर करत होते देवघर, तर म्हटलं इथे आणून ठेवा, थोडासा छान लुक येईल. आणि तिथे माझी समई आहे, तर समईवरती मी टी लाईट्स कॅन्डल लावलेलं आहे, तुम्हाला दिसत असतील तर इथे. तर इथे मी माझी समई ठेवलेली आहे साईडला एकदम अशी, आणि ती तिथेच असते. आणि त्याच्या एक्झॅक्टली वरती इथे मंदिराच्या इथे वरती इथे माझं मी धूपदाणी अडकवलेली आहे इथे, आणि साईडला मी एक अगरबत्तीचा स्टँड चिटकवलेला आहे. तर इथे मी आज फुलं देखील ठेवलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील तर. तर इथून ही अशी इथे धूपदाणी लावलेली आहे, समई इकडे आहे आणि हा आहे माझा दरवाजा देवघराचा. तर हे जे पूर्ण वर्क केलेलं आहे हे पूर्ण लाकडी वर्क आहे आणि हा जो दरवाजा आहे ना हा फायबरचा आहे, काचेचा नाही आहे किंवा कुठला असा ब्रेकेबल नाही आहे. तर हा फायबरचा दरवाजा आहे, त्याच्यावरती थोडीशी अशी झिगझॅग पूर्ण लाइनिंग केलेलं आहे. आणि खाली आहेत ना इथे मला दोन ड्रॉवर्स आणि इथे हा स्टूल आहे बसायला, म्हणजे देवपूजा वगैरे करण्यासाठी. आणि या पुलाव ड्रॉवर म्हणजे आपल्याला जर काही मांडणी वगैरे करायची असेल तर त्याच्यासाठी दिलेला आहे. आणि इथे दोन ड्रॉवर्समध्ये आपल्या काय पूजेचं जास्त सामान बसत नाही, त्याच्यामुळे मी दुसरीकडे ऑलरेडी स्टोअर करून ठेवलेलं आहे. पण जे नेहमी लागतं असे सामान फक्त या दोन ड्रॉवरमध्ये बसलेलं आहे. तर हा असा मोठा म्हणजे पूर्ण वरून खालपर्यंत असा हा पूर्ण देवघर दिलेला आहे. आणि इथे वरती दोन लाईट्स आहेत इकडे आणि फ्रेमला देखील इथे दोन छोट्या लाईट्स दिलेल्या आहेत. पण इथे उजेड खूप कमी पडतो आता, म्हणजे मी व्हिडिओ बनवते, मी ब्राईट वगैरे केलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला तसं वाटत असेल. त्यानंतर इथे ही जी वॉल आहे ना, आज तर मी इथे आता प्लांट ठेवलेला आहे त्याच्यामुळे इथे लुक चांगला आलाय, पण प्लांट इथे ठेवला ना की स्पृहा माती काढते, त्याच्यामुळे मग मी इथे काही ठेवू शकत नाही. तर ही वॉल पूर्ण रिकामी वाटत होती म्हणून मी इथे या दोन फ्रेम्स ॲड केलेल्या आहेत. तर या आपल्या नॉर्मल फ्रेम्स आहेत ते इथे लावलेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला आतमध्ये दाखवते कसं आहे.
तर इथे पूर्ण मंदिराला आहे ना व्हाईट आणि बेज कॉम्बिनेशन केलेलं आहे की जे खूप डिसेंट वाटतं. आणि पूर्ण घरामध्ये आहे ना जर तुम्ही बघितलात ना तर खूप लाईट कलर्स यूज केलेले आहेत फर्निचरसाठी. तर इथे जे वुडन जे कॉम्बिनेशन होतं ना ते पूर्ण बेज आणि व्हाईटचंच होतं.
त्यानंतर आता मी तुम्हाला वरून स्टार्ट करते की वरती कसं काय काय त्यांनी डिझाईन केलेलं आहे. तर इथे ही एक कमान केलेली आहे जी मटेरियल आहे फायबरचं, लाकडी वगैरे काही नाही आहे. तर त्याच्यावरती अशी छान डिझाईन केलेली आहे आणि त्या कमानच्या एक्झॅक्टली मागे अशी LEDची लाईट लावलेली आहे, पूर्ण मंदिरला लावलेली आहे. तर त्याच्यामुळे काय होतं, उजेड आहे ना खूप छान पडतो आणि ती जी लाईट आहे ना ती येल्लोइश आहे, तर असा पांढरा कलर तुम्हाला दिसणार नाही इथे, पूर्ण असं येल्लोइश तुम्हाला कलर दिसून येईल की जो मंदिराला खूप छान दिसतो. त्यानंतर इथे मी दोन बेल अडकवलेले आहेत. तर हे माझं स्वतःचं घर नाही आहे, त्याच्यामुळे मी कुठे ड्रिलिंग नाही करू शकत. तर आपले जे कमांड हुक्स आहेत ना ते लावलेले आहेत आणि ते बरंच वेट कॅरी करतात. तर मी मध्ये एक छान अशी म्हणजे वेगळ्या डिझाईनची अशी बेल आणि असं त्याला छान अशी डिझाईन होती, तर ते लावलं होतं, पण ते बसत नव्हतं कारण ते कमांड हुक्स त्याचं वजन घेत नव्हते. तर ह्या ज्या बेल आहेत ना ह्याचं वजन थोडंसं कमी आहे. तर इथे मी तुम्हाला जवळून दाखवते बेल आणि मला आज फुलं खूप छान भेटले. तर हे गुलाबाचे फुलं मी अडकवलेले आहेत, त्याच्यामुळे ना बेलला खूप छान असा म्हणजे शो आलेला आहे. तर इथे मी दोन्ही साईडला हे असे फुलं लावून घेतलेली आहेत. तर कधीतरी जेव्हा फुलं भेटतात आणि एक्स्ट्रा असतात ना तेव्हा मी बेलला असे लावून घेते. त्यानंतर इथे जी भिंत आहे ना ती पूर्ण ओपन वाटत होती, म्हणून मग मी इथे असे आपले जे पितळेचे दिवे आहेत ना ते लावलेले आहेत, त्याच्याने लुक एवढा छान आलेला आहे. तर हे जे दिवे आहेत ना ते देखील मी इथे असं कमांड हुक्स आहेत ना त्याला अडकवलेले आहेत, त्याच्याने ते व्यवस्थित बसलेले आहेत. तर हे सगळे कमांड हुक्स आहेत ना हे चांगलं वजन घेतात आणि हे जे दिवे आहेत ना हे खूप वजनदार आहेत. तर ह्यांना मी महिन्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा घासून घेत असते. त्यानंतर मंदिराच्या एका कोपऱ्यात इथे मी हे असे कलरफुल मटके घेतलेले आहेत. त्याच्या शेजारी एक मी बांबूचं प्लांट ठेवलेलं आहे की जे एका कपामध्ये ठेवलेलं आहे, छोटंसंच आहे. तर मंदिरामध्ये असं एक साईडला छान वाटत होतं तर मी हे एक ठेवलेलं आहे. आणि तेलाची जी बाटली आहे ती देखील माझी इथेच असते, एक म्हणजे देवाचं जे तेल आहे ते. आणि आज मला बरेच फुलं भेटले तर खूप छान वाटत होतं आणि घरामध्ये देखील फुलं आले होते, तर ते देखील आज मी कट करून ठेवलेले आहेत देवासमोर. त्यानंतर इथे दोन तांब्यांमध्ये एकामध्ये नारळ एकामध्ये नुसतं पाणी ठेवलेलं आहे. आणि इथे सगळ्या देवांना आज छान असं म्हणजे पितांबरीने घासल्यानंतर देवा किती छान दिसतात. त्यानंतर ही जी माझी गणपतीची मूर्ती आहे ना ती देखील मला बऱ्याच लोकांनी विचारलं की खूप सुंदर दिसतीये. तर त्याला खाली जो स्टँड आहे ना तशीच माझी लक्ष्मीची पण मूर्ती आहे. तर या दोन्ही पण मूर्त्या अशा एकदम छान आणि सुंदर दिसतात.
त्यानंतर इथे कासवाची प्लेट आणि जी अन्नपूर्णाची प्लेट आहेत ना त्या सेम केलेल्या आहेत, फक्त साईज छोटे मोठे आहेत. तर एक कमेंट आली होती की कासवाचं तोंड देवासमोर असावं, तर त्या दिवशी चुकून झालं होतं माझं. घाईघाईमध्ये जेव्हा व्हिडिओ बनवतो ना तेव्हा असं काही चुका होत असतात. तर कासवाचं तोंड आता देवासमोरच आहे. आणि इथे ही प्राजक्ताच्या फुलांची जी माळ आहे ना ती आज मी दिव्याला लावलेली आहे, त्याच्यामुळे दिवा इतका छान उठून दिसतोय. आणि इथे गणपतीच्या शेजारी देखील मी विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती घेतलेली आहे, ती पण छान दिसते. तर दोन अशा जॉईंट होत्या त्या पण घेत होत म्हणजे बघत होते मी, पण त्याची साईज ना थोडी छोटी वाटत होती म्हणून मग ह्या मी सेपरेट घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मंदिराच्या शेजारी एक स्विच देखील दिलेलं आहे, म्हणजे जर तुम्ही इलेक्ट्रिक धूप लावत असाल तर किंवा तुम्हाला काही इकडे लॅम्प वगैरे लावायचं असेल तर आपण इथे लावू शकतो. तर इथे एक स्विच दिलेला आहे. तर जेव्हा कधी आपल्याला पूजेची मांडणी वगैरे करायची असते ना त्याच्यासाठी इथे असा एक पुल आउट ड्रॉवर दिलेला आहे की ज्याच्यावरती आपण आपली जी एक्स्ट्रा पूजेची जी मांडणी आहे ती करू शकतो. बराच मोठा आहे तो, पण काय होतं हा मंदिराचा दरवाजा आहे ना त्याच्यामुळे हा जो पुल आउट ड्रॉवर आहे ना याच्यामध्ये मांडणी करू शकत नाही, कारण मग दरवाजा तरी उघडा ठेवायला लागतो जेव्हा मांडणी केली तर. त्यानंतर इथे याच्या खाली डाव्या साईडला आहे ना एक स्टूल दिलेला आहे, म्हणजे बसून पूजा करण्यासाठी, आणि त्याला छान गादी देखील आहे. तर हा आपण जेव्हा वापरायचं तेव्हा बाहेर काढू शकतो, म्हणजे हे एक मला खूप छान वाटलं इथे. आणि याच्या शेजारी आपल्याला दोन ड्रॉवर दिलेले आहेत ज्याच्यामध्ये आपलं खूप सामान नाही बसत, पण मेन मेन सामान मी त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे, तर ते दाखवते तुम्हाला. तर हा जो स्टूल आहे ना त्याच्या खाली व्हील्स आहेत, त्याच्यामुळे तो व्यवस्थित आतमध्ये जातो आणि म्हणजे बरोबर तो कट टू कट मापामध्ये आहे. तर इथे मंदिराच्या वरच्या ड्रॉवरमध्ये मी काय काय ठेवले ते दाखवते तुम्हाला. तर इथे हा जो आहे ना एक बॉक्स आहे, त्या बॉक्सवरती तिरुपतीचा छान असा फोटो आहे. तर हा लाकडी बॉक्स आहे, याच्यामध्ये मी बरंच काही सामान ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्या रांगोळीचे स्टेन्सिल्स आहेत किंवा आपल्या वाती आहेत किंवा आपल्या डेकोरेशनचं काही सामान असेल, पूजेला जे काही सामान लागतं त्या सगळ्या गोष्टी मी इथे याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत. त्यानंतर त्याच्या साईडला इथे आपले माचीस, त्याच्यानंतर आपल्याला इथे एक कपडा लागतो पुसायला वगैरे तो आहे. त्याच्यानंतर इथे कापूर आहे, एक तो कुंकवाचा म्हणजे त्याच्यामध्ये मी ओलं कुंकू बनवून ठेवते. अशा बऱ्याच गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत. इथे तुम्हाला तुपाचे दिवे देखील भेटत असतील, अगरबत्ती वगैरे जे काही आपलं डेलीचं जे सामान आहे ना ते इथे मी ठेवते.
दिवे वगैरे जे काही आहेत एक्स्ट्रा पूजेसाठी वगैरे लागणार आहे ते सगळं काही मी वेगळ्या ठिकाणी ठेवते. तर कधी जमलं तर तुमच्यासोबत ते देखील शेअर करेन. आता इथे खालच्या ड्रॉवरमध्ये दाखवते मी काय काय ठेवलेलं आहे. तर इथे मी सगळ्या गोष्टी म्हणजे धूप किंवा आपले जे सेंटेड कॅन्डल्स आहेत ना, त्या सगळ्या गोष्टींचा वास जो आहे तो जायला नको म्हणून सगळ्या गोष्टी इथे मी बरण्यांमध्ये ठेवलेल्या आहे. तर मी प्रत्येक बरणी दाखवते तुम्हाला मी काय काय ठेवलेलं आहे. तर ह्या बरणीमध्ये आपले जे पूजेला लागणारे सुपारी किंवा आपले जे कॉईन्स आहेत ते आपल्याला ऐन टायमाला भेटत नाहीत, तर मी इथेच ठेवून देते. म्हणजे जेव्हा पण लागतील तेव्हा इथून घेता येतील. त्याच्यानंतर पुण्यातून आणलेल्या धूप, मी पुण्यातून बऱ्याच धूप घेऊन आलेली आहे, कारण इथे मला एवढ्या छान सेंटवाले धूप नाही भेटत जवळपास. त्यानंतर इथे मी एका छोट्याशा बॉक्समध्ये आपले वाती ठेवलेले आहेत. हे आयकियामधून आणलेले टी लाईट कॅन्डल्स, ह्याचा जो वास आहे तो खूप छान आहे, त्याच्यामुळे ह्याला मी बरण्यांमध्ये स्टोअर करून ठेवलेला आहे. कारण जर तो बॉक्स एकदा ओपन केला ना की त्याचा स्मेल निघून जातो, म्हणून मग हे असं बरं पडतं. त्यानंतर ह्या बरणीमध्ये आहे कुंकू. त्यानंतर ज्या धूप मी अजून ओपन नाही केलेल्या त्या देखील इथेच ठेवलेल्या आहेत. कप धूप देखील इथेच ठेवलेले आहेत. आपले काही ग्रंथ, त्याच्यानंतर आपली जी त्यानंतर हा जो हार दिसतोय ना तो हार मी पूर्ण मंदिराला इथे जो तुम्हाला पुलाव ड्रॉवर दाखवला त्याला लावून ठेवते. तर तो मी कसा लावते तो मी तुमच्यासोबत शेअर करतेच. त्यानंतर आपले जे आसन आहेत ते वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये खूप आसन आहेत. तर काय काय आपले जे ब्लाऊजचे पीस असतात ना ते देखील मी आसन म्हणून वापरते, छान दिसतात, ते देखील तुम्ही वापरू शकता. वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये जर आपण असं ठेवलं ना तर देव म्हणजे मंदिर आपलं नेहमी असं वेगळं आणि छान दिसतं. तर इथे बघा मी असे हे कमांड हुक्स लावून ठेवलेले आहेत. जसं मी सांगितलं तुम्हाला की मी इथे पूर्ण मंदिराला पण हार लावते, तर त्याच्यासाठी मी इथे असे कमांड हुक्स ऑलरेडी लावून ठेवलेले आहेत. तर जेव्हा लागेल तेव्हा मी त्याला लावून आपलं जो हार आहे ना तो मंदिराला घालते.
तर तुमच्यासोबत जेवढं जमेल तेवढं शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे पूर्ण सगळे ड्रॉवर्स वगैरे मी त्या ड्रॉवर्समध्ये काय काय ठेवते, कसं ठेवते हे देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला माझं देवघर कसं वाटलं मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तुम्हाला म्हणजे माझ्याकडे मंदिरातलं जे काही सामान आहे, तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.